येळावीत द्राक्ष बागायतदारांची बैठक संपन्न. चीनचा बेदाना आयातबंदी संदर्भात चर्चा. बुधवारी 6 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन. तासगाव तालुक्यातील येळावी गावात परिसरातील द्राक्ष बागायतदार आणि बेदाना उत्पादकांची महत्त्वाची बैठक पार पडली. भारतात चीनमधून बेकायदेशीररित्या बेदाना विक्रीसाठी आणून भारतातील द्राक्ष उत्पादकांना अडचणीत आणणाऱ्या व्यापारी वर्गावर कठोर कारवाई करण्यासंदर्भात बैठकीत चर्चा झाली. बैठकीत मुख्यतः चीनचा बेदाणा नेपाळमार्गे बेकायदेशीररित्या आयात करणाऱ्या व्यापारी वर्गावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अफगाणिस्तानमधून भारतात येणाऱ्या बेदाण्याला आयात कर लावावा, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या व्यापाऱ्यांवर कडक कारवाईचा कायदा करण्यात यावा, या विषयावर चर्चा झाली. मागण्यांसाठी बुधवारी 6 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती नाना चव्हाण, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे माजी अध्यक्ष जगन्नाथ बापू मस्के, RR Patil खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन संदीप पाटील, दिलीप माने सावर्डे, जालिंदर मस्के निमनी, हनुमंत चव्हाण, खंबीरराव दाजी सूर्यवंशी, जितेंद्र जाधव कुंडल, शहाजी माळी बांबवडे, संजय घोरपडे पल्लूस, पांडुरंग सकपाळ बांबवडे, विश्वनाथ जगताप सुकवाडी यांच्यासह परिसरातील तुरची, बांबवडे, निमणी गावातील द्राक्ष बागायतदार उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ SANGLI विभागाच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं. प्रशांत सावंत, SBN मराठीसोबत तासगाव, YELAVI.